नमस्कार. पुस्तक असेही विद्वान, लेखक प्रभाकर पाध्ये, वाचक गजानन परांजपे. कृष्ण चैतन्य. संगीत, चित्रकला आणि तत्त्वज्ञान या क्षेत्रांमध्ये कार्यरत असलेल्या कृष्ण चैतन्य यांनी विपुल लेखन केलेलं आहे. त्यांनी जागतिक वाङ्मयाचा इतिहास लिहिण्याचा प्रकल्प हाती घेतला होता. त्याचे 9 खंड प्रकाशित झाले. तसेच स्वातंत्र्याचे तत्त्वज्ञान या विषयावर 5 खंडीय प्रकल्प हाती घेतला होता. कलाक्षेत्रामध्ये त्यांची ओळख समीक्षक अशी असून ते रूपलेक्का या कलाविषयक मासिकाचे संपादक होते. त्यांनी भारतीय चित्रकलेच्या इतिहासावर सुद्धा पुस्तकं लिहिली आहेत. कृष्ण चैतन्य म्हणून संस्कृतचे एक गाढे पंडित दिल्लीला आहेत. संगीताचे ते तेवढेच व्यासंगी आहेत, तसंच चित्रकलेचे पण आहेत. टाइम्स ऑफ इंडियामध्ये ते गाण्याच्या तबकड्यांचं समीक्षण करतात. त्यांचं संस्कृत पोएटिक्स म्हणून मोठं नावाजलेलं पुस्तक आहे. ते पाहिलं तर त्यांच्या विद्वत्तेची कल्पना येईल. पण या सगळ्यापेक्षा त्यांच्या प्रांजळ स्वभावाची महती मला विशेष वाटते. याचा मला आलेला एक अनुभव असा आहे. ऑल इंडिया मेडिकल इन्स्टिट्यूटचे डॉक्टर राजकुमार मिश्रा यांच्या घरी माझ्या एका प्रबंधावर चर्चा झाली. कृष्ण चैतन्य के. के. नायर हे सौंदर्यशास्त्राचे मोठे वस्ताद म्हणून त्यांना मित्रांनी मुद्दाम बोलावलं. माझं निवेदन ऐकून कृष्ण चैतन्यांनी माझ्या प्रबंधावर कडाडून हल्ला चढवला. त्यानंतर 3-4 दिवसांनी मला त्यांचा फोन आला. त्या दिवशी मी बोललो तेव्हा मी तुमचा प्रबंध वाचलेला नव्हता, नंतर तो वाचला, फार चांगला आहे, तुम्ही तो प्रसिद्ध केला पाहिजे, अशी त्यांनी त्या निबंधाची खूप स्तुती केली. एम. आर. जयकर, जन्म 1873, मृत्यू 1959. बॅरिस्टर एम. आर. जयकर हे पुणे विद्यापीठाचे पहिले कुलगुरू होते.
देशातले ज्येष्ठ विधिज्ञ मानले जाणारे जयकर हे संविधान समितीचे सदस्य होते. तसंच 1923 ते 1947 या काळामध्ये ते तत्कालीन मुंबई प्रांताचे प्रतिनिधीगृह, ब्रिटिश इंडियाचे केंद्रीय कायदेमंडळ आणि लंडन इथल्या प्रिव्ही काउन्सिलचे सदस्य होते. जयकरांची एक गोष्ट सांगण्यासारखी आहे. ही 1936-37ची गोष्ट आहे. मी तेव्हा इंग्लंडला जाण्याचा प्रयत्न करत होतो. या इंग्लंडला जाण्याची एक गोष्टच आहे सांगण्यासारखी. मी तेव्हा हरिभाऊ मोटे यांच्या प्रतिभामध्ये काम करत होतो. एक दिवस हरिभाऊ माझ्याकडे आले आणि म्हणाले, तुम्ही असे खरकटी उपशीत का राहता? तुम्ही इंग्लंडला का जात नाही? तुमच्यासारख्या माणसांनी खरोखर इंग्लंडला जाऊन उच्च शिक्षण घेतलं पाहिजे. मी म्हटलं, हरिभाऊ, तुम्ही माझी चेष्टा करता का काय? महिना 3 रुपयांसाठी मी तुमच्याकडे प्रूफ तपासतो आणि मी इंग्लंडला जाऊ म्हणता? हरिभाऊ म्हणाले, मी तुम्हाला उगीच नाही सुचवत, तुमची पैशाची व्यवस्था मी करतो. हरिभाऊंचा नुसता कोरडा आशीर्वाद नव्हता. इंग्लंडला जाण्यापूर्वी थोडा भारताचा प्रवास केलेला बरा म्हणून माझ्या उत्तर हिंदुस्थानच्या प्रवासासाठी त्यांनी पैसे दिले. पुढे काही कारणांनी माझं जाणं जमलं नाही. एका ज्योतिषी मित्रांनी सांगितलं, तू कसा जाणार? प्रवासाची रेषा तुझ्या हातावर नाही आणि प्रवासाचा ग्रह तुझ्या पत्रिकेत नाही. हरिभाऊंच्या प्रोत्साहनाने मी इंग्लंडला जायची तयारी करायला लागलो. पासपोर्ट काढला आणि लंडन स्कूल ऑफ जर्नलिझममध्ये प्रवेश मिळवण्यासाठी प्रशस्तीपत्र मिळवायला लागलो. त्या बाबतीत श्री व्यंदी पर्वते यांची मला फार मदत झाली. त्यांनी हार्निमन आणि जमनादास मेथा यांच्याकडून शिफारसपत्र मिळवलीच. पण जयकरांचं मिळालं तर किती उत्तम, मग आपल्याला प्रवेश कोण नाकारतो, म्हणून त्यांनी मला जयकरांकडे नेलं. नमस्कार चमत्कार झाले. माझं येण्याचं कारण निवेदन झालं आणि जयकर म्हणाले, मला ओळखपत्र द्यायला काहीच हरकत नाही, पण अडचण अशी आहे की तुमची माझी काहीच ओळख नाही, मग मी ओळखपत्र कसं लिहिणार? तेव्हा तुम्ही असं करा, तुम्ही इंग्लंडला जात आहातच, मीही पुढल्या महिन्यात जातो आहे, मला येऊन गव्हर्नर हाऊसमध्ये भेटा, तेव्हा मी तुम्हाला ओळखपत्र देऊ शकेन, कारण आता तुमची माझी ओळख झालीच आहे. किती सुरेख मार्ग त्यांनी काढला. पण जयकरांच्या पत्रामुळे लंडनच्या त्या स्कूलमध्ये प्रवेश मिळाल्याशिवाय मी इंग्लंडला जाणार कसा?
अर्थात या पत्राचा काही उपयोग झाला नसता हे पुढे कळलं. हार्निमन आणि जमनादास मेथा यांच्याच पत्रांचा उलटा उपयोग झाला होता. लंडन स्कूल ऑफ जर्नलिझमकडून मला असं कळवण्यात आलं की तुमच्या अर्जावरून असं दिसतं आहे की तुम्ही आमच्या संस्थेत प्रवेश मिळवण्याला आवश्यक आहे त्यापेक्षा अधिक प्रगती अगोदरच केलेली आहे. त्या बड्या संस्थेचे हे प्रशस्तीपत्र माझ्या तितकेसे लक्षात नसते, पण जयकरांची ती सूचना मी विसरू शकत नाही. अच्युतराव पटवर्धन, जन्म 1905, मृत्यू 1992. 1942च्या लढ्यात भूमिगत राहून संघर्ष चालू ठेवणारे अच्युतराव पटवर्धन सविनय कायदेभंगाच्या चळवळीपासून राष्ट्रीय स्वातंत्र्याच्या लढ्यात सहभागी झाले होते. त्यांना घरातून ॲनी बेझंट यांच्या थिओसॉफिस्ट विचारांचा वारसा मिळालेला होता. अच्युतरावांनी अशोक मेहता यांच्या समवेत कम्युनल ट्रायंगल नावाचं फाळणीची कारणमीमांसा करणारं पुस्तक लिहिलं होतं. स्वातंत्र्यानंतर राजकारणामधून बाजूला होऊन 1950 ते 1966 अशी 16 वर्ष त्यांनी कॉलेजात अध्यापनाचं काम केलं. अच्युतरावांच्या सांगण्यासारख्या 2-3 आठवणी आहेत. एक 1934 मधली आहे. गिरगावमधलं रामकृष्ण बुक डेपो हे स्थळ. मी काहीतरी कामासाठी तिथे गेलो होतो. तेवढ्यात अच्युतराव तिथे आले. मला पाहून म्हणाले, तुमचं काँग्रेस सोशलिस्टमधलं परीक्षण छान आहे. ते वाचताना मला मॅक्स ईस्टमनची सारखी आठवण होत होती. आता याचा संदर्भ असा आहे, ग्लेब स्ट्रव्ह यांच्या सोव्हिएट लिटरेचर या पुस्तकाचं परीक्षण मी काँग्रेस सोशलिस्ट या पत्रामध्ये केलं होतं. त्याच्यावर मॅक्स ईस्टमन यांच्या मतांची दाट छाया पडलेली असावी. मॅक्स ईस्टमन यांच्या शैलीचीही पडलेली असावी. त्यापूर्वी मी त्यांच्या आर्टिस्ट इन युनिफॉर्म आणि art and life of action या दोन पुस्तकांची पारायणं केलेली होती. हे लक्षात घेतलं की अच्युतरावांच्या अभिप्रायामधली खोच लक्षात येईल. आता दुसरी आठवण 42च्या काळातली आहे. एक दिवस अच्युतराव आले. त्यांनी एक हकीकत सांगितली आणि म्हणाले, या आठवणीवर एक नाटिका लिहून मला द्या.
हकीकत अशी, उत्तर प्रदेशातल्या बलिया गावी 9 ऑगस्टचा उठाव झाला. मोठी मिरवणूक निघाली. सरकारी कचेऱ्यांचा एकामागून एक असा ताबा घेत शेवटी तहसील कचेरीचा ताबा घेतला गेला. तोपर्यंत लोक खवळले होते. धुंदी त्यांच्या डोळ्यात भिनली होती. तहसीलीतील तिजोरी लुटण्याचा बूट निघाला, म्हणजे टूम निघाली. त्याबरोबर स्थानिक शाळेतला एक मास्तर पुढे आला. मास्तर कसा, तोंडावरची माशी उडणार नाही अशी ख्याती. त्याचा शिकवण्याचा विषय संस्कृत. पण एव्हापर्यंत त्याचा कायापालट झाला होता. आता त्याची ठिणगी उडाली. पुढे सरसावून तो म्हणाला, खबरदार, तिजोरीला हात लावाल तर. आता ही तिजोरी जनतेच्या मालकीची झालेली आहे. जनतेच्या संपत्तीचं संरक्षण करणं हे आपलं पवित्र कर्तव्य आहे, निदान माझं आहे. तिजोरी फोडण्यापूर्वी तुम्हाला प्रथम माझा मुर्दा पाडावा लागेल. त्याच्या तेजाचा परिणाम झाला. तिजोरी त्याच्या ताब्यात देण्यात आली. ही हकीकत सांगून अच्युतराव म्हणाले, यावर नाटक लिहून द्या. मी कसलं नाटक लिहिणार? अच्युतरावांनी सांगितलेली गोष्ट मी शिरवाडकरांना म्हणजे कुसुमाग्रजांना दिली आणि म्हटलं, अच्युतरावांना यावर नाटक हवं आहे, लिहा. शिरवाडकर होय म्हणाले, पण लहरी कलावंताला ते जमलं नाही. पण ती हकीकत त्यांच्या अंतरात भिनली होती. पुढे त्यांनी तिच्यावर एक कादंबरी लिहिली. आणखी एक महत्त्वाची आठवण आहे, छोडो हिंदच्या काळातली आहे. एक दिवस रात्री अच्युतराव आमच्याकडे आले. रात्री 3:30 वाजेपर्यंत नाना गोष्टींवर वेदांतासकट आम्ही गप्पा मारत बसलो. त्या सगळ्या काही मला आठवत नाहीत, पण एक आठवते. अच्युतराव म्हणाले, प्रत्येक चळवळीला एक मिथ म्हणजे कल्पजाल असावे लागते. आमची ही भूमिगत चळवळ, तिचे नेतृत्व हे एक असेच मिथ आहे. अच्युतराव हे त्या आंदोलनाचे एक अस्सल प्रवर्तक पुढारी होते, पण त्यांची तिच्याविषयी ही अशी काहीशी अलिप्त वृत्ती, म्हणूनच ते राजकारणामधून निवृत्त होऊ शकले. सी. डी. देशमुख, जन्म 1896, मृत्यू 1982. ICS परीक्षेमध्ये पहिले आलेले देशमुख हे 1943 ते 1949 या काळामध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल होते. 1950 ते 1956 या काळामध्ये ते देशाचे अर्थमंत्री होते आणि 1962 ते 1967 या काळामध्ये ते दिल्ली विद्यापीठाचे कुलगुरू होते.
1956 ते 1961 या काळामध्ये विद्यापीठ अनुदान आयोगाचं अध्यक्षपद भूषवलेल्या देशमुखांचा देशातल्या विचारवंताचे महत्त्वाचे केंद्र मानल्या जाणाऱ्या इंडिया इंटरनॅशनल सेंटरची उभारणी करण्यामध्ये आणि भारतातल्या अर्थशास्त्रविषयक अध्ययनामध्ये मोलाचं योगदान दिलेल्या NCAER या अभ्यासगटाच्या स्थापनेमध्ये सक्रिय सहभाग होता. सी. डी. देशमुख हे विनोदासाठी प्रसिद्ध नाहीत. त्यांची भाषणं ऐकलेले लोक तर त्यांना विनोदाचं इंद्रियच नाही असा निष्कर्ष काढण्याचा संभव आहे. पण मी त्यांचं एक विनोदानं काठोकाठ भरलेलं भाषण ऐकलेलं आहे. फ्रेड हॉईलचे सहकारी गणितज्ञ जयंत नारळीकर यांच्या दिल्लीच्या एका व्याख्यानाला CD अध्यक्ष होते. तेव्हा त्यांनी नारळीकरांच्या विषयातले दृष्टांत घेऊन खूप हशा पिकवला होता. त्यांचा एक विनोद आठवतो. आठवतो म्हणजे आठवतो असं वाटतं. याबाबतीत स्मरणशक्तीवर फार भिस्त टाकण्याची माझी तयारी नाही. एक्सपांडिंग युनिव्हर्स म्हणजे प्रसरणशील विश्वाच्या कल्पनेचा आधार घेऊन ते म्हणाले होते, या अशा सारख्या प्रसरण पावणाऱ्या विश्वात दरेक शेजारी सारखा एकमेकांपासून दूर जात असतो. तशी या पृथ्वीवरची शेजारी राष्ट्रे जर एकमेकांपासून दूर गेली तर आंतरराष्ट्रीय राजकारणातले कितीतरी प्रश्न चटकन सुटतील, नाही? मी आणि माझे मित्र CRM Rao, China रिपोर्टचे संपादक, यांना ते एकदा आपल्या इंडिया इंटरनॅशनल सेंटरची तयार होत असलेली नवी इमारत दाखवत होते. ही इमारत लोधी गार्डन्स बगीच्याला अगदी लागून आहे. मध्ये फक्त एक दगडी कुंपण. इंडिया इंटरनॅशनल सेंटरची इमारत बांधणाऱ्या स्टाईननी मोठी कल्पकता लढवून या कुंपणाच्या बाजूनी एक लांबट आकाराचा जलाशय इमारत आणि कुंपणाची भिंत यांच्या दरम्यान ठेवून दिला आहे. ही प्रचंड इमारत आणि तो विस्तृत बगीचा यांच्यामधली ती भिंत फारशी ध्यानातच येत नाही आणि या जलाशयामुळे तर ती अधिकच लोपते. पण भिंतीपलीकडचा बगीचा सेंटरच्या इस्टेटीचाच भाग आहे असं वाटतं. मी हे असं देशमुखांना म्हटलं तेव्हा ते म्हणाले, हो हो हो, तसंच आहे. आता त्या बगीच्यामध्ये लोक फिरायला येतात, पण इथे असं अधूनमधून लोक आले तर आमची मुळीच ना नाही. We don't mind people coming here once in a while, you know.